Sathi GK Cornerमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आजचा आपला पहिला प्रश्न आहे, केंद्रीय पर्यावरण मंत्रालयाने कोणत्या राज्यासाठी नवीन किनारी क्षेत्र व्यवस्थापन आराखडा मंजूर केला? ऑप्शन आहेत ए केरळ, बी कर्नाटक, सी गोवा, डी महाराष्ट्र. आपलं योग्य उत्तर आहे बी कर्नाटक. आपला दुसरा प्रश्न आहे, प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली PM गतिशक्ती योजना कधी सुरू झाली? ए 2020, बी 2021, सी 2022, डी 2023. आपलं योग्य आन्सर आहे सी 2022. आपला तिसरा प्रश्न आहे, भारताचे सध्याचे GDP दर किती आहे 2025मध्ये? ए 6.1%, बी 6.5%, सी 6.9%, डी 7.2%. आपलं योग्य आन्सर आहे सी 6.9%. आपला चौथा प्रश्न आहे, कोणत्या राज्याने सोलर सिटी प्रमाणपत्र जिंकले? ए राजस्थान, बी गुजरात, सी महाराष्ट्र, डी कर्नाटक. आपलं योग्य आन्सर आहे सी महाराष्ट्र. आजचा आपला पाचवा प्रश्न आहे, 2025मध्ये भारताने कोणत्या देशासोबत नवीन व्यापार करार केला? ए अमेरिका, बी रशिया, सी जपान, डी फ्रान्स. आपलं योग्य आन्सर आहे ए अमेरिका. आपला सहावा प्रश्न आहे, नॅशनल एज्युकेशन पॉलिसी 2020 अंतर्गत किती वर्षाच्या शालेय शिक्षणाचे लक्ष्य आहे? ए 10 वर्ष, बी 12 वर्ष, सी 13 वर्ष, डी 14 वर्ष. आपलं योग्य आन्सर आहे डी 14 वर्ष. आपला सातवा प्रश्न आहे, भारताने 2025मध्ये कोणत्या देशासोबत डिफेन्स कॉपरेशन करार केला? ए अमेरिका, बी रशिया, सी जपान, डी फ्रान्स. आपलं योग्य आन्सर आहे ए अमेरिका. आपला आठवा प्रश्न आहे, जगातील सर्वात लांब पूल कोणत्या देशात आहे? ए चीन, बी भारत, सी अमेरिका, डी जपान. आपलं योग्य आन्सर आहे ए चीन. आपला नववा प्रश्न आहे, सध्या भारताची सर्वोच्च न्यायालयातील महिला न्यायाधीशांची संख्या किती आहे? ए 7, बी 10, सी 12, डी 14. आपलं योग्य आन्सर आहे बी 10. आपला दहावा प्रश्न आहे, 2025मध्ये मिशन शक्तीचा उद्देश काय आहे? ए अंतराळातील अपघात टाळणे, बी पृथ्वीवर उपग्रह प्रक्षेपण, सी हवाई सुरक्षितता, डी जलसंधारण. आपलं योग्य आन्सर आहे बी पृथ्वीवर उपग्रह प्रक्षेपण. 11वा प्रश्न आहे, भारताचे कोणते शहर इलेक्ट्रिक व्हेकल हब म्हणून ओळखले जाते? ए पुणे, बी बँगलोर, सी हैदराबाद, डी अहमदाबाद. आपलं योग्य आन्सर आहे बी बँगलोर. आपला 12वा प्रश्न आहे, सध्या भारतात GDP growth rate 6.9% आहे, त्यासाठी मुख्य योगदान देणारी क्षेत्रे कोणती?
ए कृषी, बी औद्योगिक, सी सेवा, डी सर्व. आपलं योग्य आन्सर आहे डी सर्व. आज 13वा प्रश्न आहे, भारतातील पहिले पूर्णपणे इलेक्ट्रिक शहर कोणते आहे? A Bhopal, B Udaipur, C Indore, D Jodhpur. आपलं योग्य आन्सर आहे सी इंदूर. आपला 14वा प्रश्न आहे, भारतातील सर्वात मोठा आंतरराष्ट्रीय विमानतळ कोणता आहे? A Delhi, B Mumbai, C Bangalore, D Hyderabad. आपलं योग्य आन्सर आहे बी मुंबई. आपला 15वा प्रश्न आहे, 2025मध्ये भारतात नॅशनल स्टार्टअप अवॉर्ड्स जिंकणारे प्रमुख राज्य कोणते आहे? A Maharashtra, B Gujarat, C Karnataka, D Tamil Nadu. आपलं योग्य आन्सर आहे सी कर्नाटक. आपला 16वा प्रश्न आहे, डिजिटल इंडिया अंतर्गत कोणती योजना सुरू केली आहे? A BharatNet, B Make in India, C Startup India, D Swachh Bharat. आपलं योग्य आन्सर आहे ए भारतनेट. आपला 17वा प्रश्न आहे, 2025मध्ये भारताने जागतिक रँकिंगमध्ये IT service सेक्टरमध्ये कोणते स्थान मिळवले? ए 1, बी 2, सी 3, डी 4. आपलं योग्य आन्सर आहे बी 2. आपला 18वा प्रश्न आहे, PM किसान सन्मान निधी अंतर्गत किती आर्थिक सहाय्य दिले जाते? ए 5000 प्रतिवर्ष, बी 6000 प्रतिवर्ष, सी 7000 प्रतिवर्ष, डी 8000 प्रतिवर्ष. आपलं योग्य आन्सर आहे बी 6000 प्रतिवर्ष. आपला 19वा प्रश्न आहे, मिशन शक्तीचा उद्देश काय आहे? ए अंतराळातील अपघात टाळणे, बी पृथ्वीवर उपग्रह प्रक्षेपण, सी हवाई सुरक्षितता, डी जलसंधारण. आपलं योग्य आन्सर आहे पृथ्वीवर उपग्रह प्रक्षेपण. आपला 20वा प्रश्न आहे, भारताने 2025मध्ये कोणत्या आंतरराष्ट्रीय खेळात सुवर्णपदक जिंकले? A cricket, B hockey, C kabaddi, D shooting. आपलं योग्य आन्सर आहे डी शूटिंग. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण पुन्हा भेटूया नवीन नवीन व्हिडिओमध्ये.